पण दादांनी एकदाही आमचा विचार केलेला नाहीये. 3-4 वेळा आम्ही तिकीट मागितलं पण एकालाही तिकीट दिलेलं नाहीये.
काम करत असताना 3 वेळा त्यांनी मला सांगितलं तुला तिकीट देतो आणि माझ्याशी त्यांनी गद्दारी केली. त्यांचा आम्ही त्याकरता निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. कुठलंही संकट येऊ त्याला तोंड देण्याची आमची ताकद आहे. आणि शेवटी माणसाला जर संघर्ष करायचाच असेल तर संघर्षाला घाबरून चालायचं नाही. गेले 30-35 वर्ष झालं मी अजितदादांबरोबर काम करत आहे आणि काम करत असताना 3 वेळा त्यांनी मला सांगितलं तुला तिकीट देतो आणि माझ्याशी त्यांनी गद्दारी केली. लक्षात घ्या, माझा विश्वासघात केला, मला तिकीट दिलं नाही. गेल्या एक 8 दिवस 15 दिवसापूर्वीही मला त्यांनी सांगितलं तुला तिकीट दिले, तू काय येऊ नकोस, तू बिंदास राहा, काम कर. मी राष्ट्रवादीचं काम फुल प्रमाणात केलं आणि शेवटच्या क्षणाला आयती जी लोकं आली त्यांना डायरेक्ट तिकीट दिले गेले. ज्यांची कामं नसताना, समाजामध्ये काय वास्तव्य चांगलं हे नसताना त्यांना तिकीट दिले गेले. आणि जो राष्ट्रवादीचा कणखर कार्यकर्ता असताना ज्यावेळेस राष्ट्रवादी कमजोर होती त्यावेळेस मी ह्या भागात राष्ट्रवादी टिकवून ठेवली. बरेच लोक पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले पण मी कधी हललो नाही. दादांवर विश्वास ठेवून राहिलो की बाबा आपल्या दादांकरता आपण काम करायचं. पण दादांनी आहे त्यावेळेस माझा विश्वासघात घेतला. 2 वेळा चेतन तुपे पाटील इथं उभं राहिले. पहिल्या वेळेस तर चेतन तुपे पाटलांना ह्या भागातली काही माहिती नव्हती. सगळी मला आणि माझ्या बायकोने ह्या लोकांना मदत केली. 30-30 बायका त्यांच्या, माझ्या काय बायका इथं फिरत होत्या. माझ्या मिसेसनी रात्रंदिवस आणि मी रात्रंदिवस मेहनत घेऊन त्यांचा प्रचार करून त्यांना ह्या भागामध्ये विजयी केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हा दोघांना सांगितलं की तुम्हाला तिकीट देणार आहे आणि आमचा विश्वासघात केला. त्यांचा आम्ही त्याकरता निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. यांचा फोन आलता पाटीलांचा की दादा म्हणले तुम्ही शांत बसा, आता सध्या काही करू नका. मी त्यांना सांगितलं माझा प्रश्नच नाही आहे, माझी बायकां मुलं माझं ऐकत नाहीत आणि ते उभं राहायचं म्हणतात आणि ते उभे राहणार आहेत. दादांना सांगा, माझा निरोप द्या, तुम्ही बऱ्याच वेळा आमचा विश्वासघात केला, आम्ही तुमच्याशी प्रामाणिक राहिलो, काम केलं आणि तुम्ही अशा प्रकारे आमचा विश्वासघात करणं चुकीचं होतं. तुम्ही आम्हाला कधी जवळ घेण्याचा प्रयत्न केला नाही, सांगण्याचा प्रयत्न केला नाही, असं आम्हाला दिसायला. म्हणजे कार्यकर्ते तुमच्याजवळ कसे राहतील अशा प्रकारे जर तुम्ही कार्यकर्त्यावर अन्याय करायला लागला तर पक्षावर विश्वास राहील का? मी आज पक्षामध्ये नाही आहे पण जनतेच्या दरबारात आहे, पक्षाच्या दरबारात नाही. आणि जनतेचा दरबार मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. मला माहीत आहे मी केलेल्या कामाची पोचपावती माझी जनता मला देईल आणि जनता मोठी का पक्ष मोठा ही जनताच ठरवेल. आणि याकरता मी आज तुम्हाला हमी देतो की या पुढच्या काळामध्ये निश्चित जनतेवर विश्वास टाकलेला आहे. माझ्या कामाची पोचपावती मला देणार. माझी मिसेस कणखरपणे उभी राहिलेली आहे, मी तिच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे आणि तिला पक्ष छत्रीच्या चिन्हावर निश्चित निवडून आणणार. आमचे अपक्ष ही छत्रीचं चिन्ह आहे आणि त्या चिन्हावर मी तिला निवडून आणणार.
आणि जनता त्याला मी आणणार नाही म्हणजे जनता त्याला निवडून देणार हे मला खात्री आहे. आमदारांनी तिकीट कट केलं म्हणजे आमदार काय बोलतच नाहीत, आमदार नुसते हो हो म्हणतात. त्यांनी काय 5 वर्षामध्ये पाहिजे तशी कामं आमच्या भागात केली नाहीत, तरी मी लोकांना सांगायचो की ठीक आहे आमदार आहेत, चांगले आहेत, असू द्या, परंतु त्यांनी काही दुर्लक्ष केलं या भागाकडं, नीट लक्ष दिलं नाही, काय केलं काय नाही, त्यांचं काय झालं, त्यांना काय वाटलं, नुसतं आम्हाला खेळवत राहिले आणि शेवटी आमचा गळा केसांनी गळा कापला या लोकांनी. आम्ही त्यांचा निषेध करतो.
पक्षाने आमचा विचार केलेला नाहीये. आम्ही एवढे वर्ष झालं माझे मिस्टर काम करतात आणि एवढे वर्ष झालं आम्ही या भागात सर्व पक्षाचं आम्ही कामं करत असतो, पक्ष राष्ट्रवादीचे कामं करत असतो, पण दादांनी एकदाही आमचा विचार केलेला नाहीये. 3-4 वेळा आम्ही तिकीट मागितलं पण एकालाही तिकीट दिलेलं नाहीये. आम्ही दोघांनी फॉर्म भरले होते पण एकालाही तिकीट दिलेलं नाहीये. आम्ही एवढे कामं केलेत की सगळं पक्ष वाढवायचे कामं केलेत आमच्या इथं प्रभागामध्ये आणि आम्ही दिसलो की सर्वांना वाटतं की हे घड्याळाचेच आहेत. आम्ही दुसऱ्या पक्षात कुठेही गेलेलो नाहीये आणि कधीही हे केलेलं नाहीये. पण ह्यावेळेस ह्यांना म्हणलं की मी अपक्ष उभा राहायचंय आपल्याला, बस झालं आता. राष्ट्रवादीचे भरपूर कामं केलेत आपण, पण पक्षाने आपल्याला विचार केला नाही आणि आमचा विचार केलेला नाहीये कुठल्याच दादांनी किंवा आमदारांनी वगैरे. आम्ही त्यांचे भरपूर कामं केलेत. मी 3-4 महिने झालं राष्ट्रवादीचाच हे प्रचार केलाय मी आणि आमदारांच्या वेळेस सुद्धा मी स्वतः प्रचार केलाय सगळीकडे जाऊन. त्यांच्या मिसेस माझ्याकडे येत होत्या आणि सगळीकडे जाऊन आम्ही प्रचार केलेला आहे, त्यांच्यासोबत मी होती आणि आम्ही एवढे वर्ष 3-4 महिने झालं आत्ता पण प्रचार केलाय आणि आता मी छत्रीचं हे चिन्हावर मी लढत आहे. आणि मला सांगितलं की नाही ताई, तुम्ही तुमच्यावर सारखाच अन्याय होतोय आणि पक्ष तुमचा विचारच करत नाहीये, तुम्ही अपक्ष लढा, आम्ही आहे तुमच्या पाठीशी, असं मला जनतेने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे.
वेदना तर होतात, जवळचा माणूस असा आपला विश्वासघात करतो, कोणालाही वेदना होतात. मग असं वेदना होत असताना छत्री घेतली, पण ही छत्री आज अशी आहे की ती मायेची सावली आहे. गेले अनेक वर्ष आम्ही दोघा नवरा बायकोनी ह्या भागामध्ये सर्व समाजातील जनतेला माया दिली आणि तीच माया आज आमच्या हातात छत्री म्हणून आली आणि तीच सावली आम्ही जनतेला पुढं भविष्यकाळात देणार, एवढे आम्ही जनतेला हमी दिलेली आहे. आणि भविष्यकाळामध्ये जेवढं काम आम्हाला समाजासाठी करता येईल तेवढं निश्चित करू. पक्षाने सगळ्यांचा विश्वास घ्यायला, आज पक्ष हा कुठलाच व्यवस्थितपणे राहिला नाही, पक्षामध्ये ही ताकदच राहील नाही की कुणावर अन्याय करता, प्रत्येक पक्षात हीच परिस्थिती तयार झाली.
काम करणाऱ्यावरच अन्याय होतो.
काम करणाऱ्यावर सगळ्या पक्षात अन्याय होतो आणि आज आमच्या पक्षात तर खूप अन्याय झालेला आहे. आणि माझ्यासारख्या एका चांगल्या दादांबरोबर 30-35 वर्षे राहणाऱ्या माणसाचा एवढा विश्वासघात करायचं, त्यांना असं वाटलं की ह्या काय करतो, ह्यांना काय कळतंय, यांना काय वेडे आहेत ही लोकं.
असं समजून समाजातील लोकांना वागवण्याचा प्रयत्न हे लोक करतायत. आणि शेवटी समाज समजदार आहे, त्यांना कळतं की आपण काय करायचं काय नाही करायचं. समाज आता हुशार झालेला आहे. कोणाला निवडून आणायचं कोणाला नाही आणायचं समाज ठरवणार आहे. स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे, आमदार खासदारची निवडणूक नाही. स्थानिक पातळीवर सर्व नागरिकांना स्थानिक माणसाची गरज असते. जो काम करणारा कार्यकर्ता आहे अशा कार्यकर्त्याची त्यांना गरज आहे आणि लोकांचं माझ्यावर प्रेम आहे. एवढ्या वर्षी मी शिक्षण क्षेत्रातनं काम केलेलं आहे, मंदिरातून काम केलं आहे. सांस्कृतिक भवन उदयसिंह मुळीक सांस्कृतिक भवन बांधून माझी मिसेस त्याचा कारभार सांभाळते. गोरगरिबांसाठी लग्न, टिळा, बारसे असे छोटे छोटे कार्यक्रम थोड्या पैशामध्ये देऊन ते लोकांनाही तो उपयोगी पडत आहे. अशा प्रकारचं समाजकार्य आमचं चालूच असतं. आम्ही समाजकार्य कधी थांबवणार नाही. हे असं आयुष्यभर आमचं समाजकार्य चालू राहणार आहे आणि हेच आम्ही करत राहू. का कुठलंही संकट येऊ त्याला तोंड देण्याची आमची ताकद आहे. आणि शेवटी माणसाला जर संघर्ष करायचाच असेल तर संघर्षाला घाबरून चालायचं नाही. संघर्ष शिवाय माणूस उदयाला येत नाही. आणि ही वेळ आलेली आहे की संघर्ष करायची, लढाई करायची आणि जनतेबरोबर राहायचं. जनता जे सांगेल त्याप्रमाणे ऐकायचं. जनतेवर विश्वास ठेवून आम्ही ठामपणे या ठिकाणी लढत आहोत. आम्हाला जनता विजयी करेल याची आम्हाला खात्री आहे. ही जनतेची विजय, माझा विजय नाही किंवा माझ्या मिसेसचा विजय नाही. अन्यायविरोधी जनतेने दिलेला एक आवाज आहे, हा जनतेचा आवाज आहे आणि तो जनतेचा आवाज निश्चित जनता उचलून धरेल एवढं मला खात्री आहे. एवढंच.